मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसापासून आपले अभिज्ञताधारक मित्र कन्व्हर्टेड राऊंडची वाट पाहत आहेत. मात्र या कन्व्हर्टेड राऊंडसाठी शिक्षण विभागाला शासनाकडून ज्या विविध परवानग्या आवश्यक होत्या, तसेच सैनिक कल्याण विभागाकडून जी एन ओ सीची आवश्यकता होती ती आतापर्यंत मिळालेली नव्हती. मात्र मित्रांनो, आज शिक्षण आयुक्त कार्यालयामधून मिळालेल्या माहितीनुसार शिक्षण विभागाला सैनिक कल्याण विभागाची एन ओ सी ही मिळालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आपला convert round लागण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आज ही एन ओ सी मिळालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आज काही तांत्रिक बाब तांत्रिक अडचणी जर आल्या नाहीत तर आज रात्री उशिरापर्यंत कन्व्हर्टेड राऊंडची यादी ही लागणार आहे आणि काही टेक्निकल इश्यू आलेच तर उद्यापर्यंत मात्र मित्रांनो हे यादी शंभर टक्के लागणार आहे. तर ही मित्रांनो आपल्या सर्वांसाठी जे convert round ची वाट पाहत आहे त्या सर्व अभिज्ञता धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता यानंतर आपण काल आपण जो व्हिडिओ अपलोड केला त्या व्हिडिओमध्ये आपण एक ते आठची माहिती दिलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहा ते बारा प्रवर्गनिहाय तसेच विषयनिहाय किती cut off लागू शकतो याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. बघा मित्रांनो, आता आपण जो अंदाजित cut off सांगत आहोत यामध्ये थोडाफार बदल होणारच आहे. म्हणजे आपण जो cut off सांगतो हा केवळ अंदाज आहे. आणि बघा मित्रांनो, आता या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये ही जी या ज्या जागा रूपांतरित होणार आहेत या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये या जागा सर्वसाधारणला convert होणार आहेत. स्पेशली हॉरिझॉन्टल कॅटेगरीला या जागा convert होणार नाहीत. त्यामुळे काल एका अभिज्ञताधारक मित्राची कमेंट्स आली होती की सर तुम्ही चुकीची माहिती देतात. मात्र मित्रांनो, जी माहिती देण्यात येत आहे ती खात्री करूनच देण्यात येत आहे. बघा, या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जर तुम्ही सर्वसाधारण प्रवर्गाचा जर cut off क्रॅक करत असाल तर तुमचा नंबर हा निश्चितच लागेल. तर चला मित्रांनो, आता आपण कट ऑफविषयी माहिती पाहू. मित्रांनो, सुरुवातीला आपण सहा ते आठ भाषा विषय मराठी याचा पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जी पहिली निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे या निवड यादीमध्ये किती cut off लागलेला आहे याविषयी माहिती पाहू. बघा, ओपन सर्वसाधारणचा मित्रांनो एकशे सतरा cut off लागलेला आहे. त्यानंतर ओपन महिलेचा cut off हा एकशे सोळा लागलेला आहे. त्यानंतर ओबीसी सर्वसाधारणचा cut off हा एकशे सोळा लागलेला आहे. ओबीसी फिमेलचा cut off हा एकशे सोळा लागलेला आहे. मित्रांनो, हा cut off सहा ते आठ मराठी विषयाचा आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस प्रवर्गाचा सर्वसाधारणचा cut off हा एकशे सतरा सतरा लागलेला आहे. ई डब्ल्यू एस फिमेल एकशे एकोणीस cut off लागलेला आहे. त्यानंतर एस टी सर्वसाधारणचा cut off हा एकशे चौदा लागलेला आहे. तर एस सी महिला cut off हा एकशे तेरा लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, एस टी सर्वसाधारणचा cut off हा एकशे दोन, यानंतर मित्रांनो, एस टी सर्वसाधारणचा cut off हा एकशे दोन, एस टी महिला एकशे तीन, व्ही जे ए सर्वसाधारण एकशे सतरा, व्ही जे ए महिला एकशे अठरा. त्यानंतर एन टी बी सर्वसाधारणचा cut off हा एकशे एकोणवीस, एन टी बी महिला एकशे सतरा, एन टी सी सर्वसाधारणचा cut off हा एकशे सतरा, एन टी डी सर्वसाधारणचा cut off हा एकशे सतराच लागलेला आहे. त्यानंतर ओ बी सी सर्वसाधारणचा cut off हा एकशे सोळा, ओ बी सी फिमेल एकशे सोळा. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारणचा cut off हा एकशे सतरा, ई डब्ल्यू एस फिमेल एकशे एकोणवीस. त्यानंतर जनरल सर्वसाधारणचा cut off मित्रांनो हा एकशे सतरा लागलेला आहे, तर जनरल महिला एकशे सोळा cut off लागलेला आहे. तर बघा मित्रांनो, पहिल्या निवड यादीमध्ये मराठी माध्यम आपल्या मराठी विषयाचा सहा ते आठचा प्रवर्गनिहाय यानुसार cut off लागलेला आहे. तर बघा मित्रांनो, आता येणाऱ्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये मराठी विषयाला जागा आहेत का याबद्दल आपल्या अभिज्ञताधारक मित्रांकडून आपल्याला कमेंट्स आलेल्या आहेत. तर बघा मित्रांनो, सहा ते आठ मराठी विषयासाठी कन्व्हर्टेड राऊंडमध्ये एकवीस जागा या रिक्त आहेत, ज्यामध्ये पाच जागा या जिल्हा परिषद हिंगोली येथे रिक्त आहेत, तर सोळा जागा या रयत शिक्षण संस्था सातारा येथे रिक्त आहेत. तर बघा मित्रांनो, आता सहा ते आठ मराठी विषयाचा कन्व्हर्टेड राऊंडमध्ये cut off किती येऊ शकतो? तर बघा, मराठी विषयाला जागा या कमी प्रमाणात आहेत, त्यामुळे आता आपण जो cut off सांगितलेला आहे या कट ऑफमध्ये एक ते दोन मार्कानेच cut off खाली येऊ शकतो. तर काही काही प्रवर्गाचा cut off हा यापूर्वी जो लागलेला आहे तेवढाच राहणार आहे. यानंतर मित्रांनो, आपण सहा ते आठ भाषा विषय हिंदी याचा किती cut off लागला हे आधी पाहू आणि त्यानंतर हिंदी विषयासाठी कन्व्हर्टेड राऊंडमध्ये किती जागा रिक्त आहेत आणि किती cut off खाली येऊ शकतो याविषयी माहिती पाहू. बघा, ओपन सर्वसाधारणचा cut off हा एकशे एकोणीस लागलेला आहे, ओपन फिमेल एकशे चौदा cut off लागलेला आहे. त्यानंतर ओबीसी सर्वसाधारणचा cut off हे एकशे अठरा, ओबीसी महिला एकशे सोळा cut off लागलेला आहे. ई डब्ल्यू एस सर्वसाधारणचा cut off हा एकशे सतरा, तर ई डब्ल्यू एस फिमेलचा cut off हा एकशे तेरा लागलेला आहे. त्यानंतर एस सी सर्वसाधारणचा cut off हा एकशे तेरा लागलेला आहे, तर एस सी महिलेचा cut off हा एकशे दहा लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, एस टी सर्वसाधारण सात ते आठ हिंदी विषयाचा एस टी सर्वसाधारणचा cut off हा अठ्ठ्याऐंशी लागलेला आहे, तर एस टी फिमेलचा cut off हा पंच्याहत्तर लागलेला आहे. आणि एन टी डी प्रवर्गामध्ये प्रोजेक्ट अफेक्टेडचा cut off हा एकशे अठरा लागलेला आहे. एन टी डी प्रवर्गामध्ये सर्वसाधारण किंवा फिमेलला फिमेलच्या जागा या भरण्यात आलेल्या नव्हत्या. आणि याचबरोबर मित्रांनो, एस बी सी प्रवर्ग असेल, V J A, N T B, N T C प्रवर्ग असेल, यांच्या हिंदी विषयाच्या जागा या भरण्यात आलेल्या नव्हत्या. तर बघा मित्रांनो, आता हिंदी विषयासाठी एकूण किती जागा रिक्त आहेत? तर कन्व्हर्टेड राऊंडसाठी हिंदी विषयाच्या जवळपास एकशे अठरा जागा या रिक्त आहेत आणि या एकशे अठरा जागा जिल्हा परिषद नागपूर, जिल्हा परिषद जळगाव, जिल्हा परिषद यवतमाळ, त्यानंतर रयत शिक्षण संस्था सातारा येथे रिक्त आहेत. तर बघा मित्रांनो, हिंदी विषयाचा cut off आता किती खाली येऊ शकतो? तर प्रवर्गानिहाय मित्रांनो हा cut off तीन ते चार मार्क्सने खाली येऊ शकतो. जसं की ओपन प्रवर्गाचा सर्वसाधारणचा cut off हा एकशे एकोणीस लागलेला आहे, तर कन्व्हर्टेड राऊंडमध्ये हा cut off एकशे चौदा ते एकशे पंधरापर्यंत लागू शकतो. ओ बी सीचा एकशे तेरा ते एकशे चौदापर्यंत लागू शकतो. त्यानंतर ई डब्ल्यू एसचा एकशे दहा ते एकशे बारापर्यंत cut off लागू शकतो. एस सी एकशे सहा ते एकशे सातपर्यंत cut off लागू शकतो. या याप्रमाणे मित्रांनो हिंदी विषयाचा cut off हा लागू शकतो. आता मित्रांनो आपण सात ते आठ सामाजिक शास्त्रे या विषयाचा किती cut off लागलेला आहे हे सुरुवातीला पाहू आणि त्यानंतर सामाजिक शास्त्राविषयी कन्व्हर्टेड राऊंडमध्ये किती मार्क्सपर्यंत cut off लागू शकतो त्याची माहिती पाहू. बघा, ओपनचा सामाजिक शास्त्रे सात ते आठचा cut off सर्वसाधारणचा हा एकशे पंचवीस लागलेला आहे, तर ओपन फिमेलचा cut off हा एकशे सव्वीस लागलेला आहे. ओबीसी सर्वसाधारणचा cut off हा एकशे चोवीस लागलेला आहे. ओबीसी फिमेलचा cut off हा एकशे बावीस लागलेला आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारणचा cut off हा एकशे पंचवीस लागलेला आहे, तर ई डब्ल्यू एस महिला एकशे तेवीस cut off लागलेला आहे. त्यानंतर एस सी सर्वसाधारणचा cut off हा एकशे पंधरा लागलेला आहे, तर एस सी महिलाचा cut off हा एकशे तेरा लागलेला आहे. बघा मित्रांनो, सोशल सायन्स या विषयाच्या जागा या कमी प्रमाणात होत्या, त्यामुळे सोशल सायन्सचा cut off हा हाय गेलेला आहे. पहिल्या यादीमध्ये केवळ एकशे आठ जागा या जिल्हा परिषदमध्ये भरण्यात आलेल्या होत्या. तर बघा मित्रांनो, यानंतर एस टी प्रवर्गाचा एस टी सर्वसाधारणचा cut off हा एकशे सत्तावीस, तर एस टी महिला एकशे तेवीस cut off लागलेला आहे. त्यानंतर व्ही जे ए एकशे सतरा cut off लागलेला आहे, हा सर्वसाधारणचा cut off आहे, तर व्ही जे ए महिलाची जागा भरण्यात आली नव्हती. त्यानंतर एन टी बी सर्वसाधारणचा cut off हा सोशल सायन्सचा एकशे अठरा, तर एन टी बी फिमेलचा cut off हा एकशे सतरा लागलेला आहे. त्यानंतर एन टी सी सर्वसाधारणचा cut off हा एकशे सोळा लागलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सोशल सायन्स सात ते आठचा पहिल्या निवड यादीमध्ये cut off लागलेला आहे. आणि बघा मित्रांनो, येणाऱ्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सोशल सायन्स या प्रवर्गाला मराठी माध्यमामध्ये सात ते आठच्या जवळपास जागा नाहीत, त्यामुळे या विषयाचा cut off हा खाली येणार नाही.
यानंतर मित्रांनो, आता आपण सहा ते आठ भाषा विषय इंग्लिश इंग्लिशचा पहिल्या निवड यादीमध्ये प्रवर्गनिहाय किती cut off लागला हे सुरुवातीला पाहू आणि त्यानंतर कन्व्हर्टेड राऊंडसाठी इंग्लिश विषयाचे किती जागा रिक्त आहेत आणि cut off कितीपर्यंत येऊ शकतो, कन्व्हर्टेड राऊंडमध्ये cut off हा किती खाली येऊ शकतो ते पाहू. बघा, ओपन सर्वसाधारणचा cut off हा मित्रांनो एकशे सतरा लागलेला आहे. ओपन फिमेल एकशे सतराच लागलेला आहे. त्यानंतर ओबीसी सर्वसाधारणचा cut off हा एकशे अठरा लागलेला आहे. ओबीसी फिमेल एकशे सतरा cut off लागलेला आहे. ई डब्ल्यू एस सर्वसाधारणचा cut off हा एकशे सतरा लागलेला आहे, तर ई डब्ल्यू एस फिमेलचा cut off हा एकशे सतराच लागलेला आहे. एस सी सर्वसाधारणचा cut off मित्रांनो हा एकशे चौदा लागलेला आहे, तर एस सी फिमेलचा cut off हा एकशे तेरा लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, व्ही जे सर्वसाधारणचा cut off हा एकशे अठरा लागलेला आहे, तर व्ही जे फिमेलचा cut off हा एकशे तेरा लागलेला आहे. एन टी बी सर्वसाधारणचा cut off हा एकशे बावीस लागलेला आहे, तर एन टी बी फिमेलचा cut off हा एकशे पंधरा लागलेला आहे. बघा मित्रांनो, हा जो इंग्लिश विषयाचा cut off लागलेला आहे भाषा विषयाचा, हा मराठी माध्यम तसेच इंग्लिश माध्यम दोन्ही मिळूनचा आहे, इत स्पेशली मराठी माध्यमाचा नाही. बघा, त्यानंतर एन टी सी सर्वसाधारणचा cut off हा एकशे सतरा लागलेला आहे, तर एन टी सी फिमेलचा cut off हा एकशे एकोणीस लागलेला आहे. मित्रांनो, एन टी सी सर्वसाधारणचा मराठी माध्यमाचा cut off हा एकशे बावीस लागलेला आहे, तर एन टी सी इंग्लिश माध्यमाचा cut off हा एकशे सतरा लागलेला आहे. बघा, त्यानंतर एन टी डी सर्वसाधारणचा cut off हा एकशे चोवीस लागलेला आहे, तर एन टी डी फिमेलचा cut off हा एकशे वीस लागलेला आहे. ओ बी सी सर्वसाधारणचा cut off हा एकशे अठरा लागलेला आहे, तर ओ बी सी सर्वसाधारण महिलेचा cut off हा एकशे सतरा लागलेला आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, याप्रमाणे इंग्लिश विषयाचा सहा ते आठचा cut off हा लागलेला आहे. तर बघा, आता येणाऱ्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये मग इंग्लिश विषयासाठी सहा ते आठच्या किती जागा रिक्त आहेत तर हे आपण पाहू. बघा मित्रांनो, सहा ते आठ इंग्लिश भाषा विषयासाठी जिल्हा परिषद गोंदिया येथे, सॉरी जिल्हा परिषद वाशिम येथे दोन पदे रिक्त आहेत, तर जिल्हा परिषद गडचिरोली येथे एक पद आहे. बघा, याप्रमाणे इंग्लिश विषयासाठी कन्व्हर्टेड राऊंडमध्ये केवळ तीन पदे रिक्त आहेत, त्यामुळे इंग्लिश विषयाचा कन्व्हर्टेड राऊंडमध्ये cut off हा खाली येणार नाही. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे सहा ते आठचा विषयनिहाय तसेच प्रवर्गनिहाय आपण cut off किती लागलेला आहे याची माहिती तसेच अंदाजित cut off काय लागू शकतो याविषयी माहिती पाहिलेली आहे. बघा मित्रांनो, हा जो cut off सांगितलेला आहे या कट ऑफमध्ये बदल होण्याची शक्यता आहे आणि हा एक अंदाजित cut off आहे. तर बघा मित्रांनो, आता नऊ ते दहा, तर नऊ ते दहाच्या संदर्भात बोलायचं असल्यास भा विषय शिक्षक इंग्लिश याच्या तेरा जागा रिक्त आहेत. त्यापैकी दोन जागा या जिल्हा परिषद गोंदिया येथे रिक्त आहेत, तर अकरा जागा या P C M C Pimpri Chinchwad महानगरपालिका येथे अकरा जागा या विना अनुदानितच्या कन्व्हर्टेड राऊंडसाठी येणार आहेत. तर अशा प्रकारे एकूण तेरा जागा रिक्त आहेत. तर नऊ ते दहा हिंदी विषयाच्या पाच जागा रिक्त आहेत. बघा मित्रांनो, व्हिडिओ आपला खूप मोठा होत आहे, त्यामुळे इतर विषय तसेच अकरा ते बाराचा cut off किती लागू शकतो याविषयी आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये माहिती देऊ. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक वेळ लाईक अवश्य करा आणि तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.